क्रिकेट. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या रांची इथल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामना भारतानं सतरा धावांनी जिंकला. भारतानं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी तीनशे पन्नास धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या पहिल्या फळीतल्या फलंदाजांनी खराब कामगिरीचं प्रदर्शन केलं. मात्र नंतरच्या फलंदाजांनी डाव सावरला. शेवटच्या फळीने तर निकराची झुंज दिली आणि दक्षिण आफ्रिकेचा डाव शेवटच्या षटकात तीनशे बत्तीस धावांवर आटोपला. तत्पूर्वी भारतीय फलंदाज रोहित शर्मानं आज नवीन विक्रम नोंदवला. एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक तीनशे बावन्न षटकार ठोकत त्याने शाहिद आफ्रिदीचा विक्रम मोडीत काढल्यामुळे रोहित शर्मा एकदिवसीय क्रिकेट इतिहासातील सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू ठरला. विराट कोहलीनं एकशे पस्तीस धावा काढत आपलं विक्रमी बावन्नावं शतक पूर्ण केलं. यासोबतच के एल राहुलनं साठ, रोहित शर्मानं सत्तावन्न आणि रवींद्र जडेजानी बत्तीस अशा धावा काढत चांगली कामगिरी केली.